नमस्कार. बघा, आता शैक्षणिक निर्मिती स्पर्धा झालेली आहे, शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा, TLM स्पर्धा. तर या स्पर्धेमध्ये बनवलेले मी काही साहित्य तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर बघा, पदार्थ व त्यांचे प्रकार हा घटक शिकवण्यासाठी मी हा चार्ट बनवलेला आहे आणि या चार्टमध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळे घटक कशा प्रकारे तुम्ही दाखवू शकता ते मी तुम्हाला दाखवत आहे. चला तर आपण बघूया. तर बघा, सुरुवातीला हे आहे पिष्टमय पदार्थ. बघा, हे पिष्टमय पदार्थ जे असे खास ठेवल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला ज्वारी, बाजरी, सातू, राळा, तांदूळ, नाचणी, सातू, मका आणि गहू हे अशा प्रकारचे घटक याच्यामध्ये तुम्हाला दिसतात. ओके, त्याच्यानंतर बघा, दुसरे पदार्थ आहे या ठिकाणी प्रथिनयुक्त पदार्थ. ओके, आता ज्या पदार्थांमध्ये प्रथिन आहेत ते पदार्थ या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. जसे मासे आहेत, मसूर आहे, तूर आहे, पावटा आहे, हरभरा, दूध, वाटाणा आणि चवळी. तर या फक्त खाचा पाडलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही खाचा पाडू शकता. त्याच्यानंतर आहे बघा स्निग्ध पदार्थ. या ठिकाणी कोणत्या प्रकारचे स्निग्ध पदार्थ आहेत ते तुम्हाला दिसतात की ज्यांच्यापासून तेल बनतं, जसं डालडा, शेंगदाणा, तीळ, तूप, सूर्यफूल तेल, जवस, करडई आणि सोयाबीन. तर म्हणजे पदार्थ आणि त्यांचे प्रकार या घटकावरून आपण हे शिकू शकतो. बरं, याच्याच आधारावर अजून एक चार्ट बनवलेला आहे. तो चार्ट म्हणजे बघा टाईप ऑफ नंबर. आता विद्यार्थ्यांना बघा 1 ते 100 पर्यंतचे अंक जरी शिकवायचे असतील तरी तुम्ही हे 1 ते 100 पर्यंतचे अंक शिकू शकता. ठीक आहे. नंतर याच्यावर खाचा जर ठेवल्यात, वेगवेगळ्या खाचा, जसं आता बघा तुम्हाला विषम संख्या, आता इथे सेमी इंग्लिश असल्यामुळे आपण इंग्लिशमध्ये घेतलेलं आहे. तर ऑड नंबर म्हणजे विषम संख्या इथे हे ठेवल्याच्या नंतर या सगळ्या 1 ते 100 मध्ये येणाऱ्या विषम संख्या आहेत. त्याच्यानंतर यालाच उलट तुम्ही फिरवलात, उलट फिरवल्याच्या नंतर हे बघा समसंख्या, ज्याला आपण इव्हन नंबर्स म्हणतो, तर ते इव्हन नंबर्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील. तर ही एक खाच झाली. त्याच्यानंतर आता आपण दुसरं बघूया. आता हे जीवनसत्वे आणि क्षार पण राहिलं त्याच्यामधलं पदार्थ आणि त्याचे घटक, याच्यामध्ये जीवनसत्वे आणि क्षार सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर आहे बघा स्क्वेअर नंबर. बघा 1 ते 100 मध्ये असणारे ज्या वर्गसंख्या आहे, जसं 1 1चा वर्ग, 2 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, 5चा वर्ग, 6चा वर्ग, 7चा वर्ग, 8चा वर्ग, 9चा वर्ग. तर हे असे स्क्वेअर नंबर या ठिकाणी तुम्ही दाखवू शकता. त्याच्यानंतर आहे प्राईम नंबर, ज्याला मूळ संख्या आपण म्हणतो. 1 ते 100 मध्ये असलेल्या मूळ संख्या या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतात. बघा 2, 3, 5, 7, एकूण 25 मूळ संख्या आहेत ते. त्याच्यानंतर आहे बघा ट्रायंग्युलर नंबर, ज्याला आपण त्रिकोणी संख्या म्हणतो. ठीक आहे, याच्यावर आधारित खूप प्रश्न इयत्ता पहिलीपासून ते स्पर्धा परीक्षेपर्यंत येतात. तर हे ट्रायंग्युलर नंबर आपण पाठच करून घ्यायचे. 1 ते 100 पर्यंतची ज्या त्रिकोणी संख्या आहेत त्या सर्व संख्या आपण पाठ करून घ्यायचं. तर हे टाईप ऑफ नंबरचे एक साहित्य होतं.
टाईप ऑफ नंबरचं एक साहित्य होतं. ठीक आहे, याच्यामध्ये आपण नंबर वगैरे लिहिलेले आहेत. ओके, त्याच्यानंतरचं बघा, हे एकदम सोपं घटक आहे, बिफोर अँड आफ्टर. याच्यामध्ये बघा, बिफोर अँड आफ्टरमध्ये 8च्या आफ्टर येणारा नंबर कोणता आहे? तर ही साधी माचीस वापरलेली आहे, 8 आणि त्याला पाठीमागे ढकललं तर 7. इथे 49च्या बिफोर येणारी 48 आणि इकडे 50. 86च्या नंतर 87 आणि त्याच्या बॅकला 85. तर हे एकाच माचीसवर केलेले हे घटक आहेत. ओके, तर हे बिफोर अँड आफ्टर नंबरचं चार्ट आहे. याच्यामधून मुलांना तुम्ही हे बिफोर व आफ्टरच्या संख्या शिकू शकता. त्याच्यानंतर बघा, प्राईम नंबर, ज्याच्यामध्ये आपण म्हणतो मूळ संख्या. ठीक आहे, मराठीमधल्या मूळ संख्या यांच्यासाठी सुद्धा माचीस वापरलेली आहे. बघा, कोणत्याही प्रकारचा कलर केलेला नाही, त्या प्रकारची ती माचीस आहे. तर याच्यामध्ये येणारे जे आफ्टर प्राईम नंबर आहे 19च्या पुढे, तर ती 23 आहे आणि 19च्या आधीची येणारी 17 आहे, 17 आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 83च्या बॅकची आहे 79 आणि 83च्या आफ्टरची आहे 89. ठीक आहे, इथे 79 आणि 89. तर हे साहित्य सुद्धा बनवायला खूप सोपं आहे. फक्त साधा खरडा घेतलेला आहे आणि त्याच्यावर सेंचुरी पेपर चिकटवलेला आहे. ओके, त्याच्यानंतरचं साहित्य आहे बघा, हे बघा, हे अशा पद्धतीचं साहित्य आहे. याच्यामध्ये एका खरड्यावर हे सेंचुरी पेपर चिकटवलेला आहे, अक्षर लिहिलेले आहे. जे वॉवेल्स आहेत, स्वर, स्वरयुक्त शब्द, BIG big, KID kid, PIN pin, FIG fig, SIT sit, HIT hit. ठीक आहे, अशा प्रकारचे हे आयचे, हे यूचे, हा पाठीमागून धागा तुम्ही असा ओढला की ते अक्षर खालीवर होत राहते. हे विद्यार्थ्यांना खूप आकर्षक वाटते. मग, जग, हग, नट, पुट. ठीक आहे, ओके. तर तुम्ही यांना यमक जुळणारे शब्द पण विद्यार्थ्यांना सांगू शकता, ओचे असलेले शब्द. त्याच्यानंतर बघा, स्क्रॅप बुक. ओके, इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी बनवलेला हा स्क्रॅप बुक आहे. याच्यामध्ये अ, आ, इ, ई ची ओळख, त्याच्यामध्ये चित्रानुसार ते ओळख आहे. ठीक आहे, हे असे उघडत गेले विद्यार्थी, पहिलीचे विद्यार्थी. त्याच्यानंतर अल्फाबेट्स आहे. ओके, त्याच्यानंतर काही चित्र सुद्धा आहे. तर हे स्क्रॅप बुकचं झालेलं आहे. ओके, तर असे खूप साहित्य आहे. तर याच्यामध्ये एक महत्वाचा घटक म्हणजे भागाकार. बघा, भागाकार संबोध, विद्यार्थ्यांना भागाकार करणे थोडंसं कठीण जाते. तर हा भागाकार संबोध कशा पद्धतीने द्यायचा ते मी तुम्हाला सांगत आहे. बघा, या ठिकाणी माचीसच्या डब्यात चिकटवलेले आहे 1 ते 10. समजा या ठिकाणी एक भागाकार आपण विद्यार्थ्यांना दिला किंवा ज्या विद्यार्थ्याला कळत नाही त्या विद्यार्थ्याला दिला समजा आपण 13 डिवायडेड बाय 4. ठीक आहे, 13 भागिले 4. तर त्या विद्यार्थ्याला भागाकार येत नाही. बघा, भागाकार म्हणजे समान वाटणी करणे. तर या ठिकाणी हे 13 ठोकळे घ्यायला सांगायचे. बघा, 5, 6, 7, 7, 8, 9, 10, 12 आणि 13. आता त्याला वाटणी करायला सांगायची, समान वाटणी करायला सांगायची. आता 13 वाटणी करायची किती जणांमध्ये? तर 4 जणांमध्ये. तर हे एक एक त्याला वाटणी करायला सांगायची, 1, 2, 3, 4. बरं, इथे शिल्लक आहेत का अजून? तर हो, शिल्लक आहेत. तर याच्यातले अजून 4 वाटायला लावायचे, 1, 2, 3, 4. त्याच्यात अजून शिल्लक आहेत का इथे त्याला विचारायचं, तर हो आहेत शिल्लक. अजून 4 वाटू शकतो का आपण? तर वाटू शकतो. तर हे वाटणी करायला सांगायची. इथे राहिला शिल्लक एकच, तर हा एक वाटू शकतो का आपण? वाटून बघायचं तर नाही वाटू शकत, याचा अर्थ हा एक बाकी राहिला. ओके, तर आपण वाटले किती? तर 12 म्हणजे 12 वाटले. यांची वजाबाकी करायची आहे. बरं, प्रत्येकाला किती किती वाटले आपण? तर 3 3 वाटले, राहिले किती? 1. तर अशा प्रकारे भागाकारचा संबोध सुद्धा तुम्ही याच्यातून शिकू शकता. बरं, याच्यापेक्षा मोठं तुम्ही इथे घेऊ शकता का? तर हो, याच्यापेक्षा मोठं जर घ्यायचं असेल तर अशा प्रकारे ह्या नाणी नोटा आहेत, ह्या खेळण्यातल्या नोटा आहेत, ठीक आहे, फुल ऑफ फनच्या आहेत. तर या नाणी नोटाच्या आधारावरून तुम्ही शिकू शकता. ठीक आहे, तर हे भागाकाराचा संबोधसाठी हा तुम्ही चार्ट वापरू शकता. त्याच्यानंतर बघा नेक्स्ट आहे हे बघा काही इंडक्टिव्ह मेथड, अवगामी पद्धतीसाठी. इथे समजा ही मच्छी आहे, झाड झाडे, पान पाने, नदी नद्या, फुल फुले, पुस्तक पुस्तके, शाळा शाळा, गाडी गाड्या. मग विद्यार्थ्यांना विचारायचं की हे काय आहे? तर हे आहे एक वचन व अनेक वचन. तर हे असे छोटे छोटे तुम्ही करू शकता. जसं आता हे रायमिंग वर्ड्स आहे, ठीक आहे, कॅट बॅट, सिंग रिंग असं. त्याच्यानंतर हे वन अँड मेनीचं साहित्य आहे. तर हे थोडंसं कलरफुल वेगवेगळे कलर वापरले तर विद्यार्थ्यांना थोडंसं ते चांगल्या पद्धतीने समजते. त्याच्यानंतर आहे बघा मूव क्यूब आणि गेट नंबर. बघा या ठिकाणी काही क्यूब आहेत. आता हे क्यूब जे आहेत की नाही हे खड्ड्याचेच बनवलेले आहेत, पुठ्ठ्याचे बनवलेले आहेत. हे विद्यार्थ्यांना असे टाकायला सांगायचे आणि इथं सेट करायला सांगायचे. समजा इथे 9 आला, इथे 9 ठेवायचा, इथे 3 आला, इथे 3 ठेवायचा. आता पहिली दुसरी जर असेल तर हे दोनच नंबर त्यांना रीड करायला सांगायचे. तर हे नंबर आहेत 39. त्याच्यापेक्षा मोठा वर्ग असेल तर इथे 4 आलेला आहे, तर हा 4 असा ठेवायचा. इथं 8 आलेला आहे तर 8 असा ठेवायचा. त्याच्यानंतर 1. तर अशा प्रकारे हे नंतर त्याला रीड करायला सांगायचं. इथे प्लेस आहे units, tens, 100, 1000 and 10,000. तर अशा प्रकारचं हे साहित्य आहे, खड्ड्याचं साहित्य आहे. खूप छान पद्धतीने एकदम दणकट आहे. तुम्ही असं टाकलात तरी त्याला काहीच होणार नाही, एवढं दणकट साहित्य ते तयार झालं. थोडंसं पुठ्ठा चांगल्या पद्धतीचा वापरला ना मित्रांनो तर खूप छान पद्धतीने शैक्षणिक साहित्य तयार होतात. ओके, त्याच्यानंतर आहे बघा let's make sentences, वाक्य. विद्यार्थ्यांना इंग्रजीचे वाक्य बनवण्यासाठी इथे चार्ट बनवलेला आहे. जसं आता इथे काही स्क्वेअर गोल केलेले आहेत आणि त्यांना फोल्ड केल्यानंतर तर इथे धिस लिहिलेलं आहे. इथे सगळे तुमचे कर्ता जे असतील ते इथे लिहायचे. ठीक आहे, त्याच्यानंतर this is my Pen, this is my pencil, this is my book, this is my bag, home, bag, अजून बरेच काही तुम्ही इथे शब्द वाढवू शकता. नंतर इथे तुम्ही हे क्रियापद बदलायची, व्हर्ब बदलायचा, सगळं बदलायचं. बघा या ठिकाणी हे his, her, your, Pradeep's, Kiran's, इथे this, that, it, here, there अशा प्रकारे. तर याच्यापासून जवळपास 800 ते 1000 शब्द तयार होतात. त्याच्यानंतर आहे बघा सेम तसंच बघा मराठीचं, चला वाक्य बनवूया. तर याच्यामध्ये मराठीचे वाक्य थोडे कमी बनतात, पण या ठिकाणी बघा मी शाळेत जात आहे, मी शाळेत, त्याच्यानंतर तो शाळेत जात आहे, ती शाळेत जात आहे, त्याच्यानंतर ते शाळेत जात आहेत, अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. आता शेवटचा आहे बघा आलेख, शेवटचा आहे आलेख. या ठिकाणी विद्यार्थ्यांना आलेख शिकवत असताना बघा या ठिकाणी समजा मी ही एक बॉटल पाणी रंग भरलं, त्याच्यानंतर हे काटोलसाठी, त्याच्यानंतर हे ओके हे रंग आहेत जैतपूर, त्याच्यानंतर हे खुर्सापार. तर बघा हे आलेख हा संबोध स्पष्ट होण्यासाठी इथे प्रमाण दिलेले आहे, एक खून म्हणजे 500 लोकसंख्या. तर इथे प्रश्न आहेत की सावनेरची लोकसंख्या किती आहे, तर इथे विद्यार्थी सांगू शकतात हे खून मोजून, समजा 1 2 3 4 जेवढे असतील, समजा 8 असतील तर 8 पंचे 40, 4000 लोकसंख्या. हे प्रतिकात्मक आहे फक्त, सत्य नाही. फक्त हा आलेख समजावा की सर्वात जास्त लोकसंख्या कोणाची, सर्वात कमी लोकसंख्या कोणाची, खुर्सापारची लोकसंख्या जैतपूरपेक्षा किती मोठी आहे, किती लहान आहे, तर याच्यावरून आलेख ज्याला आपण ग्राफ म्हणतो ते या ठिकाणी कळते. तर अशा पद्धतीने शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे, नक्की तुम्ही बनवा. त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणारच आहात आणि बऱ्याच जणांना हे शेअर करा, आपल्या शिक्षक बंधूंना हे गरजेचं आहे. धन्यवाद.